ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूर येथे क्रांती महारक्तदान शिबिरात एक हजार तीनशे सदतीस रक्तदान, क्रांती फाउंडेशनचं उद्दिष्ट पूर्ण. जयसिंगपूर येथील क्रांती फाउंडेशनने आयोजित केलेल्या महारक्तदान शिबिरात उत्स्फूर्तपणे एक हजार तीनशे सदतीस जणांनी सहभाग नोंदवत रक्तदान केलं. दरवर्षीप्रमाणे एक हजार एकशे अकराचं उद्दिष्ट पूर्ण करत रेकॉर्ड ब्रेक उच्चांक नोंदवण्यात आला. याचप्रमाणे नेत्र तपासणी, रक्तगट तपासणी शिबिरही यावेळी संपन्न झाला. यंदा रक्तदान शिबिरात महिलांची संख्या लक्षणीय होती.
महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचा औचित्य साधून इंगळे सभागृह गल्ली नंबर चार येथे क्रांती फाउंडेशनच्या वतीनं रक्तदान महोत्सव आयोजित केला होता. या शिबिरास एक हजार एकशे अकरा हे ध्येय ठेवलं होतं. जयसिंगपूर नगरातील सर्व मंडळ, महिला मंडळ व सामाजिक संस्थांनी अमूल्य योगदान दिले. या शिबिरास एकूण एक हजार तीनशे सदतीस रक्तदात्यांचे विक्रमी रक्तदान करून यंदा विक्रम नोंदवला. या शिबिरामध्ये सामाजिक बांधिलकी जोपासून रक्तदानात मोलाचे योगदान देणारे हेमंत गोखले यांनी एकशे पंचवीस वेळा प्लेटलेट दान, अतुल चौगले यांनी अतिदुर्मिळ बॉम्बे ब्लड ग्रुपचे बहुसंख्य वेळा रक्तदान. याबाबत क्रांती ग्रुपच्या वतीनं सन्मान करण्यात आला. या शिबिरात सिद्धिविनायक मिरज एकूण शंभर, आचार्य तुलसी जयसिंगपूर शंभर, एम एस आय मिरज सांगली चारशे सत्याहत्तर, आदर्श सांगली व आधार इचलकरंजी चारशे चार, प्रकाश बापू पाटील सांगली पंच्याहत्तर, सिव्हिल ब्लड सांगली एकोणऐंशी, उषःकाल सांगली एकशे दोन असे एकूण एक हजार तीनशे सदतीस रक्त बॅग संकलन केलं. या शिबिराचे उद्दिष्ट गरीब आणि गरजू रुग्णांना रक्त उपलब्ध करून देण्याचं असून पुढील एक मे दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्यात येणाऱ्या महारक्तदान शिबिरातून याहीपेक्षा अधिक संकल्पपूर्ती उद्दिष्ट ठेवण्यात आल्याचे सांगितले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.